नमस्कार, मी Yogita Mokde नवीदृष्टीमध्ये तुम्हा पुन्हा सर्वांचं एकदा स्वागत करते. तुम्ही केलेले लाईक, कमेंट, शेअर यासाठी फार धन्यवाद. मी तुमची आभारी आहे. नवी दृष्टीचा आजचा विषय आहे ब्रह्मांड तथास्तु म्हणतो. हो, तुम्ही जेही बोलाल, जोही विचार कराल त्यासाठी तो ब्रह्मांड हा तथास्तु म्हणत असतो. आता हेच बघा ना, तुमचे आई वडील किंवा आजी आजोबा यांच्या तोंडातून नेहमी सहजच असं ऐकलेलं वाक्य असेल आहे की शुभ बोलणाऱ्या. अगदी बरोबर. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट जमत नाही त्यावेळेला सहजच आपण म्हणतो, नाही नाही, माझ्याच्याने ही गोष्ट होणारच नाही, खरंच मी हे करू शकत नाही, मी हे गाऊ शकत नाही, मी बोलू शकत नाही. बरोबर आहे. आणि जेव्हा आपण असा नकारार्थी एखादा वाक्य किंवा एखादे विचार जेव्हा मांडतो त्यावेळेला आपल्याला नक्की विरोधच आपल्या घरच्यांकडनं मिळाला आहे आणि नक्कीच ती वापरायला नको. <clears throat> म्हणजे जेव्हा अशीच वाक्य वापरली जाते तेव्हा त्यापासून ब्रह्मांडाची नियमाप्रमाणे, ब्रह्मांडाच्या नियमाप्रमाणे तिथे तो तथास्तु म्हणतो. आणि जी ब्रह्मांडाला सकारात्मक किंवा नकारात्मक ही गोष्ट समजत नाही आणि तो त्यासाठी तथास्तु म्हणतो आणि ती होताना सुद्धा आपण पाहिलेली आहे. इतकेच काय तर लिहिलेले सुद्धा, बोललेलेच नाही तर लिहिलेले सुद्धा हे तुमचे पूर्णत्वास आलेले दिसलेले आहे. म्हणजे मी सांगतेच म्हणून नाही, माझा पूर्ण विश्वास आहे त्या ब्रह्मांडावर की तो तथास्तु म्हणतो आणि असे संपूर्ण जे काही कार्य आहे ते पूर्ण होते. तुम्ही एकदा करून बघा, अनुभव घेऊन बघा, अगदी माझ्यासारखा, कारण ब्रह्मांड तथास्तु म्हणतो. धन्यवाद.